अगदी प्रमाणात तूप वापरून, खवा न वापरता, दुधाची पावडर न वापरता, कुठला मावा वगैरे असं काहीच महागाची वस्तू याच्यामध्ये नाही घातली, तरीही माव्याप्रमाणे मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळेल. आणि तूप बघू शकता अगदी प्रमाणात घातलंय, पण एक ट्रिक वापरून घातलंय, त्यामुळे अगदी तुपातला लापशीप्रमाणे रसरशीत असा हा शिरा दिसतोय. गव्हाचा शिरा म्हणा किंवा halwa, टेक्स्चर तुम्ही आधी बघून घ्या, काय मस्त दाणेदार झालेला आहे. आणि असाच दाणेदार गव्हाचा शिरा होण्यासाठी याच्यामध्ये आपण एक जिन्नस घातलं, त्यामुळे हा अगदीच मस्त असा दाणेदार रवाळ शिरा बनून तयार झाला. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये आज आपण पाहतोय कणकेचा शिरा म्हणजेच गव्हाच्या पिठाचा शिरा. त्यासाठी आपण इथे घेतलंय एक कटोरा भरून कणिक. कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. आता एक तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्यानुसार घ्या. मी एक जो कटोरा व्हिडिओमध्ये दाखवला तो एक कटोरा भरून घेतलाय. ज्याच्या आपण पोळ्या बनवतो त्यावेळेस गव्हाचं पीठ हे चाळून घेतो, तर शिरा भाजताना गव्हाचं पीठ तसंच घ्या. आणि आता हा आपण बिना तेल तूप काहीच न वापरता सुरुवातीला तसाच ड्राय रोस्ट करून घेत आहे. बघू शकता लो टू मीडियम फ्लेमवरती. आता इथे आपल्याला थोडीशी मेहनत लागेल, कारण एवढा गोड गोड छान शिरा खायला मिळणार आहे, तर थोडीशी मेहनतही करावीच लागेल. या मेहनतीमध्ये अजिबातही कसूर चालणार नाही. इथे मस्त अशी हे कणिक तुम्ही भाजून घ्या. 7-8 मिनिटं लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. जेवढी छान लो टू मीडियम फ्लेमवरती मंद आचेवरती तुम्ही ही कणिक भाजाल तेवढाच आपला शिरा छान असा लुसलुशीत बनेल. तर आता आपण इथे छान ही कणिक भाजून घेऊयात. 7-8 मिनिटं झाली आहेत मला. आता याला आपल्याला रवाळदार बनवायचा आहे, तर याच्यामध्ये घालतोय आपण 2 चमचे बारीक रवा. हो, बारीक रवा गव्हाच्या शिऱ्यामध्ये घातल्याने शिऱ्याचं टेक्स्चर अगदी रवाळदार होतं, मस्त दाणेदार होतं, जिभेला चिटकत नाही. नाहीतर कधी कधी काय होते, कणिक जर ही बारीक दळलेली असली की शिरा हा चिकट होतो. मग त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आणि तो सुद्धा या कणकीसोबत आपल्याला परत 5-6 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने कणकीचा आपल्याला जास्त कलर चेंज नाही करायचा, अगदी असं तांबूस रंगावर येईपर्यंत भाजायचं आणि हे सतत चालवत भाजायचं. बघा, ह्या छोट्या छोट्या टिप्स असतात, मी सविस्तर यासाठी सांगते की अगदी नवशिके जरी असतील ते सुद्धा अगदी आरामात न चुकता हा halwa बनवून तयार करतील. तर बघू शकता आपण सतत चालवत छान आता 10-12 मिनिटं झालेत मला जेमतेम सुरुवातीपासनं.
छान आता कणिक आणि रवा दोन्ही भाजला गेलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालूया तूप. तर तूप आपण प्रमाणबद्धच घेणार आहे, अगदी जास्त तुपाचं नाही करणार आहे, म्हणून अर्धी वाटी तूप घेतलं आहे. आता इथे हे मेल्टेड नाही आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही जर मेल्टेड तूप वापरलं तर एक वाटी होईल आणि असं माझ्यासारखं जर वापरलं तर अर्धी वाटी घ्यायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि सुरुवातीला एकदम तूप कधीच घालायचं नाही. कधीही रवाचा शिरा असो, कणकीचा शिरा असो, बेसनाचा शिरा असो किंवा मग बेसन भाजून आपण लाडू जे बनवतो त्याच्यामध्ये सुद्धा एकदम तूप घालायचं नाही. असं थोडं थोडं तूप घालून ते भाजायचं, म्हणजे तूप हे कमी लागतं. ही इथे छोटीशी टिप समजा. आता इथे बघू शकता परत आपण 1-1.5 चमचा तूप घालूयात, परत भाजूयात. म्हणजे याने काय होईल, कमी तुपामध्ये अगदी मस्त आपला शिरा भाजून तयार होईल. तर आता आपण इथे थोडं थोडं तूप घालून हा शिरा भाजतोय. एवढं तूप घातलंय बघा, एवढं शिल्लक आहे, पण तरीसुद्धा आपला शिरा किती छान दिसतोय. असं वाटते की किती सारं तूप घातलंय, पण किती प्रमाणात आपण तूप घालतोय, हो की नाही? तर आता उरलेलं तूप साईडला ठेवूयात, परत याला असंच भाजून घेऊयात. टेक्स्चर तुम्ही सध्याच बघू शकता, काय मस्त रवाळदार दाणेदार दिसतंय. आता आपल्याला याच्यावर घालायचं आहे पाणी. तर पाणी हे गरमच लागेल. ज्या वाटीने आपण कणिक घेतली होती त्या वाटीनेच पाणी मोजून घेऊयात. सुरुवातीला एक वाटी पाणी घ्यायचं, गरम पाणीच घ्यावं हे लक्षात ठेवा, नाहीतर थंड पाण्याने काय होईल, शिरा हा चिकट होईल. गरम पाण्याने तो मोकळा होतो, तर गरम पाण्याचाच वापर करा. एवढं पाणी लागणार नाहीये, आपण थोडं थोडं घालूयात, पण भरून एकदा एक वाटी घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल यासाठी. थोडं पाणी घातलंय, मिक्स केलंय, परत थोडंसं पाणी घालायचं. बघू शकता अर्धी वाटीच पाणी गेलेलं आहे अजून. आता छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. एकदम पाणी घालू नका, पाणी जर जास्त झालं तर शिऱ्याचं टेक्स्चर बदलतं. इथे आपण थोडं थोडं पाणी घालून शिरा भाजून घेतलेला आहे. बघू शकता एका वाटीतलं माझ्याजवळ एवढं पाणी शिल्लक आहे. परफेक्ट. बघू शकता टेक्स्चर काय मस्त आलेलं आहे, अप्रतिम. आता शिरा बनवतोय तर मग गूळ किंवा साखर घालावी, पण साखरेऐवजी गूळच चांगला, हो की नाही? म्हणून आपण इथे सपाट वाटी भरून गुळाची पावडर घेतली आहे बघा. इथे तुम्ही गूळ खिस करून म्हणजे किसून घेतला तरीही चालेल, पण शक्यतोवर कणकीच्या शिरामध्ये गूळ घाला, चव तुमच्या लक्षात येईल, टेक्स्चर तुमच्या लक्षात येईल, रंग अप्रतिम येतो साखरेच्या तुलनेत. तर इथे बघू शकता तसं पण साखरेपेक्षा गूळच बरा असतो आरोग्यासाठी सुद्धा, म्हणून शक्य होईल जेवढ्या रेसिपींमध्ये गूळच घाला. पण जिथे जमतच नाही, जसं गुलाबजामुनचा पाक हा साखरेचाच करावा लागतो, तिथे साखर वापरा, पण ज्यामध्ये गूळ घातला जातो तिथे गूळच घाला.
बघू शकता आपण छान आता हे मिक्स करून घेत आहे. आणि हो, याच्यामध्ये गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. जर तुम्हाला छान गोड आवडत असेल तर थोडासा गूळ जास्त घाला, कमी गोड आवडत असेल तर यापेक्षाही कमी घातला तरीही चालेल. गुळाची पावडर घालून परत आपण 4-5 मिनिटं याला छान मिक्स केलं. जेवढं तूप शिल्लक होतं बघू शकता. आता वरून 1 चमचा तूप घालायचं या स्टेजला. या स्टेजला जेव्हा तुम्ही हा 1 चमचा तूप घालता ना, बस हेच तूप तुमच्या शिराला एक लस्ट आणते, एक रिचनेसपणा आणते आणि ज्यांना द्याल त्यांना वाटेल बापरे काय भरभरून तूप घातलेलं आहे शिऱ्यामध्ये, कारण हेच तूप वर राहतं. आहे की नाही गंमत? छोट्या छोट्या टिप्स असतात स्वयंपाकामधल्या, जसा तसा तुम्ही बनवत जाल तशा तशा ह्या ट्रिक तुम्ही आपोआप शिकत जाल. आणि हो, सांगायला मी आहेच की, म्हणूनच तर म्हणते स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis Recipe म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. बघू शकता शिरा काय मस्त झालेला आहे, रवाळदार, जणू काही याच्यामध्ये आपण खवाच घातलाय. चला आता याला सर्व करूया. तर आता इलायचीची पावडरही गेलीच पाहिजे. इलायचीची पावडर घाला, जायफळ किसून घाला, हे जरूर घाला इलायचीची पावडर आणि फ्रेश जायफळ किसून, कारण गूळ घातलेला आहे तर जायफळचा फ्लेवर अप्रतिम येतो. आणि सर्वात शेवटीच घालायचं, म्हणजे त्याचा जो चव आहे ना, त्याचा जो फ्लेवर आहे ना, तो छान असा उभारून येतो. मिक्स करून घेते. शिऱ्याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त मऊ लुसलुशीत रवाळदार, अजिबातही चिकट नाहीये, बघू शकता. चला शिरा आहे तर ड्रायफ्रुट्स हे गेलेच पाहिजे, असं काही नाही बरं का, असले तर घाला, नसले तर स्किप करा. मी काजू घातले, तुम्ही काजू, बदाम, मनुका, आणखी पिस्ता वगैरे जे आवडत असेल ते घालू शकता. आणि प्रमाण तर काहीच नाही आहे, घातला तर घाला, नाही घातलं तर राहिलं. टेक्स्चर बघू शकता मस्तच. चला आता पटकन इथे सर्व करूयात. काय रवाळदार झालेला आहे, अजिबातही चिकट नाही आहे, खूप छान. आता सर्व कसा करायचा ते सांगते, कारण त्याच्यातही एक ट्रिक असते बरं का. कारण शिऱ्यामध्ये आपण तूप अगदी कमी घातलंय, म्हणून वरतून असा ना 1 चमचा तूप असा थोडंसं असा शिऱ्यावरती घालायचं. म्हणजे याने काय होते, अगदी तुपामध्ये भाजलेला शिरा जणू काही आहे हा असंच दिसतं, हो की नाही? मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सोबतच मित्रपरिवारात जरूर शेअर करा. आणि हो, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.